Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष कैलासवासी प्रताप काका शिवराम पाटील यांना एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त शाळेतर्फे अभिवादन. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम झाला. सर्वांनी यावेळी अभिवादन केले. नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू कैलासवासी प्रताप काका शिवराम पाटील यांच्या एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात प्रतिमा पूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी यांनी प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. त्यानंतर पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक निलेश पाटील, ज्येष्ठ शिक्षक अशोक रजाडे यांनी पुष्प अर्पण करून कैलासवासी प्रताप काका पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. प्रताप काका शिवराम पाटील यांनी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची धुरा यशस्वीपणे सांभाळून आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटविला होता. प्रताप काका पाटील यांचे शिक्षण अमळनेर येथील प्रताप कॉलेज येथे झाले होते. आपल्या कॉलेज जीवनात ते उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू होते. त्यानंतरही त्यांनी आपला छंद हा शेवटपर्यंत जोपासला. ते उत्कृष्ट बासरीवादकही होते. ते शैक्षणिक व धार्मिक कार्यात नेहमी तत्पर राहिले. श्री स्वामी समर्थ केंद्राच्या उभारणीत काकांचं मोठं योगदान आहे. नवापूर शहर व पंचक्रोशीत ते काका म्हणून सर्वधर्मीय समाजात परिचित होते. कमी बोलणे व काम करत राहणे अशी त्यांची ख्याती होती. अशा शब्दात काकांना एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजली वाहून विनम्र अभिवादन केले.
यानंतर शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी काकांच्या आठवणींना उजाळा देत प्रतिमेचे पूजन करून पुष्प अर्पण करून अभिवादन केले.